आता वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार आज दिल्लीला जाणार आहेत. राष्ट्रपतीच्या निवडणुकावरती सोनिया गांधी यांच्याशी चर्चा देखील करणार आहेत. उद्या sharad pawar sonia gandhi यांची भेट घेणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. 15 जून रोजी होणाऱ्या बैठकीची रणनीती दोन्ही नेते ठरवणार आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी 19 पक्षांना बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, या भेटीच्या संदर्भातले काय अपडेट? शरद पवार दिल्लीला जाणार असल्याची माहिती मिळते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आज दिल्लीला रवाना होणार आहेत आणि आज संध्याकाळी एकंदरीत राष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे त्याबाबतची रणनीती ठरवून उद्या काँग्रेसचे अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. 15 तारीखला होणारी जी सर्व विरोधी पक्षांची जी बैठक आहे त्या बैठकीच्या आधी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि एनसीपीचे अध्यक्ष शरद पवार हे दोन्ही राष्ट्रपती पदाची निवडणूक कशा प्रकारे लढायला हवी आणि त्यामध्ये उमेदवार कोण असायला पाहिजेत यासारख्या अनेक गोष्टींची चर्चा आणि रणनीती या बैठकीमध्ये ठरवणार आहेत. आणि 15 तारखेच्या आधी हे दोन्ही नेते भेटणार असून सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की राष्ट्रपती पदाचा उमेदवार शरद पवार यांना करावा असं मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षांकडून मागणी केली जात आहे आणि त्यामध्ये शरद पवार यांची महत्त्वाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर शरद पवार कदाचित आपली भूमिका स्पष्ट करू शकतो. परंतु महत्त्वाची बाब हीच आहे की शरद पवार हे सोनिया गांधी यांची भेट घेणार आहेत आणि राष्ट्रपती निवडणुकीची जी त्याआधी जी विरोधी पक्षांची बैठक आहे त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने शरद पवार यांचा सहभाग असणार आहे.
अगदी विनोद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आणि पश्चिम बंगालचे जे
तेव्हा राष्ट्रपती निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी शरद पवार उद्या दिल्लीला जाणार आहेत. या बातमीचे अपडेट तुमच्यापर्यंत.